तर ही दृश्य आपण कोल्हापुरातली थेट बघतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते तिथे आक्रमक झालेले आहेत टोल नाक्यावरती.
हो हो
गणेशोत्सवाचा काळ आहे. शिवसेना उबाठाचं आंदोलन सध्या टोल नाक्यावरती कोल्हापुरात सुरू आहे, त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. खराब रस्ते आहेत त्यासाठी टोल आकारू नका अशी मागणी त्यांची आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याकडे थेट जाऊयात. ज्ञानेश्वर, हे आंदोलन नेमकं कशासाठी आहे, काय मागण्या आहेत?
टोल आकारू नये अशा पद्धतीचे आहे ते न्यायालयाने निरीक्षण नोंदवल्यानंतर आता शिवसेना उबाठा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये टोल न घेताच आहे ते वाहनं आहे या ठिकाणी सोडली जात आहेत. रविकिरण इंगवले जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी होताना पाहायला मिळतात आणि विना टोल आता ही वाहनं आहे ते सोडण्याचा प्रयत्न आहे तो त्या ठिकाणी शिवसैनिक करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर गणेशोत्सवाचा काळ आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आहे ते रस्ते खराब असताना सुद्धा या ठिकाणी किनी टोल नाक्यावरती टोल आकारला जात होता आणि न्यायालयाच्या आता या निरीक्षणानंतर या ठिकाणी टोल वसुली करणे आणि नागरिकांना जर खराब रस्ते देत असाल तर त्यांच्याकडून टोल का आकारता अशा पद्धतीचा सवाल करत या ठिकाणी आहे ते आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. उबाठा सेनेच्या वतीने या ठिकाणी प्रचंड असं आक्रमकपणे आंदोलन या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते आणि ही टोल वसुली आहे ती बंद पाडली जात आहे. एकूणच पाहायला गेलं तर किनी टोल नाक्यावरती सध्या या ठिकाणी तणावाची परिस्थिती आहे ते या सगळ्या पार्श्वभूमीवरती निर्माण झाल्याचं पाहायला मिळते आणि सगळी वाहने जी आहेत ते आता टोल न घेता आहे ते शिवसैनिक या ठिकाणी सोडताना आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सगळे पदाधिकारी आता आक्रमक झाल्याचं आहे ते आणि सोडताना आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सगळे पदाधिकारी आता आक्रमक झाल्याचं आहे ते दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
कोल्हापुरातले रस्ते खराब आहेत त्यासाठी टोल आकारू नका,
तर अडवू
या निमित्तानं आहे तो प्रयत्न करूया.
न्यायालयाच्या या निर्णयानंतर.
तुम्ही जनतेला चांगल्या पद्धतीचे रस्ते देऊ शकत नसाल, खड्डेमुक्त रस्ते करू शकत नसाल तर अशा अशा लोकांना अडवून वाढवू, गाड्या अडवू नको, गाड्या अडवू नको, गाड्या अडवू नको.
अहो गाड्या अडवा की जरा, अडवा की मागच्या. नाही, बाईटसाठी बाईटसाठी बोला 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 बोला.
तर खड्डेमुक्त कोल्हापूर होत नाही. टोल नाका हा सुस्थितीत नसल्यामुळे जोपर्यंत मूलभूत सुविधा, चांगले रस्ते जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत हा हा लढा सुरू राहील.
हो हो.
काय रस्त्याची काय अवस्था आहे? रस्त्याची काय अवस्था आहे?
आज या नाक्यापासून ते कोगनोळी नाक्यापर्यंत जर दुरावस्था बघितली, प्रत्येक ठिकाणी काम सुरू असतं आणि काम सुरू असल्यामुळे जर ही तरीही टॅक्स वसूल करत असतील, टोल आकारत असतील तर ते चुकीचं आहे. मुळातच सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत की जर तुम्ही व्यवस्थितरित्या मूलभूत सुविधा, चांगले रस्ते, खड्डेमुक्त रस्ते जर देऊ शकत नसाल तर त्यांच्याकडून कर वसुली तुम्ही करू नका, कर वसुली बंद करा.
अ, मला सांगा की किती वेळ हे आंदोलन सुरू राहणार आहे? प्रशासनाला काय इशारा देणार आहे?
एक तास या एक तास या गाड्या कोणताही कर न देता आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सोडत आहोत. राज्य शासनाला, केंद्र शासनाला एकच इशारा शिवसेनेतर्फे आम्ही देत आहोत, जोपर्यंत खड्डेमुक्त तुम्ही अखंड हायवे करत नाही तोपर्यंत तुम्ही टोल फ्री हायवे ठेवा.
एक तासानंतर काय, कारण अनेक जण त्या ठिकाणी रस्ते खराब रस्त्यांना त्या ठिकाणी वैतागलेले आहेत.
किमान राज्य शासनाला या निमित्ताने जाग तरी येईल किमान की आपण हा जिजिया कर आहे, ज्या काळामध्ये औरंगजेबाने जिजिया कर लावला होता अगदी तसाच करा, कुठलीही मूलभूत सुविधा नाही, पण हे मात्र कर कर वसुलीच करत बसले. आणि अगदी शक्तीपीठ महामार्ग पण असाच आहे.
आज एक तास बंद करताय, पुढे काय आता इशारा देताय आंदोलन?
इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र
या ठिकाणी पाहायला गेलं तर शिवसैनिक आहेत ते टोल न देताच आहे ती वाहनं सोडताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सगळे शिवसैनिक आता आक्रमक झालेले आहेत आणि कोणत्याही पद्धतीनं आम्ही टोल देणार नाही असा पवित्रा आहे ते या शिवसैनिकांनी आहे ते घेतलेलं आहे. खराब रस्ते जर असतील तर टोल का द्यायचा अशा पद्धतीचा सवाल आहे ते हे सगळे शिवसैनिक आहे ते करताना पाहायला मिळतात. त्यामुळे या किनी टोल नाका परिसरामध्ये आहे ती टोल वसुली शिवसैनिकांनी बंद पडल्याचं आपल्याला या दृश्यांच्या मध्ये पाहायला मिळतंय. शिवसैनिक प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि ही टोल वसुली आहे ते बंद पाडताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. जी सगळी वाहनं आहेत ती वाहनं टोल न घेताच आहे ते शिवसैनिक या ठिकाणी सोडताना आपल्याला दिसून येते. जवळपास तासभर आहे ते आम्ही ही टोल वसुली बंद पाडू आणि त्या संदर्भातला इशारा आहे ते या टोल प्रशासनाला त्यांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने जर अशी टोल वसुली झाली तर मात्र आम्ही आक्रमकपणे या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा आहे तो शिवसैनिक देताना पाहायला मिळतो.
ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.